एकदम आता काय होतंय, कारण चर्चा वाढत चाललेली होती. पस्तीस मिनिटाच्या चर्चेनंतर काका बाहेर आले आणि आज जो पोलीस कॉन्स्टेबल होता पवार साहेबांचा बॉडीगार्ड, तो बॉडीगार्ड मला भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की राजा भाऊ, तुमची उमेदवारी फायनल झालेली. मी म्हणाले, असं कसं काय बोलता तुम्ही? बोलले, आत्ता जयंत पाटील पाटील साहेबांना पवार साहेबांनी फोन करून सांगितलं की राजू खरे हे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आपले उमेदवार असतील. महाराष्ट्रामध्ये शहाऐंशी जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार पवार साहेबांनी जाहीर केलेले होते, परंतु पंच्याऐंशी उमेदवार निवडणूक लढत होते आणि शेवटच्या क्षणाला उमेदवार बदलून काकांनी दिलेला जो उमेदवार आहे त्याच उमेदवाराला तिकीट देण्याची किमया ही काकांनी त्यावेळेला करून दाखवली. आणि उत्तर सोलापूर तालुक्यासाठी काय पाहिजे अमोल बापूला माहिती आहे की माझा मला मी मागणी जर केली तर शिंदे साहेबांनी कधी माझ्या मागणीला असं बाजूला ठेवलं नाही. मी जे जे मागेल ते ते शिंदे साहेबांनी मला दिलं. आणि म्हणून मी आज तुम्हाला सांगतो की काल येताना, काल मुंबईवरनं येताना दुपारी अडीच वाजता मोहोळ शहर शहराचा जो विकास आराखडा होता, तीन हजार कोटी रुपयाच्या विकास आराखड्यावरती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी काल अडीच वाजता सही करून तो नगरविकास खात्याकडे परत पाठवला. आणि एक सुंदर शहर मोहोळ हे सोलापूर जिल्ह्यामधले एक विकसित शहर, सुंदर शहर आज आज येणाऱ्या काळामध्ये उदयास येईल. कुठलाही राजकीय निधी कमी पडू दिला जाणार नाही. आणि काल तो आराखडा मंजूर करून पाठवला. म्हणून तुम्हाला सांगतो, वडाळेकरांना विनंती करतो की वडाळ्याच्या विकासासाठी जो जो निधी लागेल, काकासाहेबांनी जे जे सांगेल तो तो सर्व कामं, त्या प्रत्येक कामाला निधी देण्याचं काम हा आमदार राजू खरे केल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं प्रत्येक वक्त्याच्या भाषणामध्ये एक तळमळ होती की गेली पन्नास पंचावन्न साठ वर्षामध्ये काकासाहेब साठे यांनी उभं केलेलं सामाजिक कार्य, गोरगरीब, दीनदलित, बहुजन समाजाबद्दल असणारी आस्था आणि वडाळ्यासारख्या एका खेडेगावाचा केलेला कायापालट मी माझ्या आयुष्यामध्ये गेली चौतीस पस्तीस वर्ष झालं पाहतोय की काका जेव्हा कुठे भेटतील तर ते नेहमी जिल्हा परिषदमध्ये भेटायचे.
बांधवांनो, काकासाहेबांचे खूप मोठे उपकार माझ्यावरती आहे. दोन हजार एकोणीसला मी मोहोळ विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार होतो. अगदी शेवटच्या क्षणी माझी संधी हुकली आणि उमेदवार म्हणून यशवंत मानेला उमेदवारी मिळाली. पण मी नाउमेद झालो नाही. एकोणीस पासून मी काम करत राहिलो. दोन हजार चोवीसचा काळ ओलांडला आणि नीतीच्या मनामध्ये काय लिहिलं होतं मला माहिती नाही. दोन हजार एकोणीसला जी दोन नावं काकासाहेबांनी महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाला पाठवली होती, त्याही वेळेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील होते आणि दोन हजार चोवीसलाही प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब होते. त्या दोन नावामध्ये माझं नाव होतं, परंतु माझं नाव कट झालं. चोवीसला सुद्धा काकांनी एकच नाव दिलं होतं, पण तेही नाव कट झालं आणि उमेदवार हे आपल्याला माहिती आहे की माजी आमदार रमेश कदम यांच्या कन्येला उमेदवारी देण्यात आली. एक बाका प्रसंग या काकांच्या समोर उभा राहिला होता. ते आयुष्यभर पवार साहेबांना साथ दिली. ज्या वेळेला अजितदादा बाहेर पडले त्यावेळी काकांनी पाठी पुढे न विचार करता आपली निष्ठा काय असती ही निष्ठा दाखवून दिली आणि पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने उभारले. सोलापूर जिल्ह्यातले मातब्बर सारे आमदार अजितदादाच्या मागे गेले आणि मग पवार साहेबांच्या स्वागतासाठी बळीराम काकासारखे हे शेलार मामाच्या भूमिकेमध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये उभे राहिले. त्यांच्याच नेतृत्वाखाली ज्यावेळेला या जिल्ह्यामध्ये काम करत असताना माझ्या मताला किंमत नाही, मी सांगितलेला उमेदवार तुम्ही देत नाही, म्हणून जसं लहान मुलगा रुसतो तशा पद्धतीने काकासाहेबांनी पवार साहेबांच्या अगदी उमेदवारी भरायच्या आदल्या दिवशी चोवीस घंटा बाकी होती आणि चोवीस घंटा म्हणजे उद्या तीन वाजता उमेदवारी अर्ज भरण्याची लास्ट मुदत होती आणि आज सकाळी आम्ही आठ वाजता बारामतीला पवार साहेबांच्या घरी होतो. काकासाहेबांबरोबर शिवसेनेचे आमचे सर्व सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी, काँग्रेस पक्षाचे सहकारी आणि बुजुर्गाची सगळी लोक काकांबरोबर एक पन्नास लोकांचं शिष्टमंडळ पवार साहेबांना भेटलं. मी या घटनेचा साक्षीदार आहे. अमोल बापू, आपण बघा म्हणाला की शिंदे साहेब शिंदे साहेब आपण उल्लेख केला, परंतु मी तुम्हाला सांगतो की हा किस्सा कुणाला माहीत नसावा. पवार साहेबांना भेटल्यानंतर पवार साहेबांनी सांगितलं की बळीराम आता वेळ निघून गेलेली आहे, उमेदवार बदलता येणार नाही. आणि काकांनी तिथं जी भूमिका बजावली, काकांनी तिथं जो राग व्यक्त केला, त्या रागाला त्यागाला पवार साहेबांना किंमत द्यावी लागली. आणि मग पवार साहेबांनी काकांचा हात पकडून बळी माझ्या बाजूला बस, काकांना बसवलं. काका खूप बडबडले, शिष्टमंडळाचं म्हणणं ऐकून घेतलं, शिष्टमंडळाला बाहेर पाठवलं. काका आणि पवार साहेब ही दोन माणसं तब्बल पस्तीस मिनिट दोघांमध्ये चर्चा चालू होती. आणि पस्तीस मिनिटाच्या चर्चेनंतर ना आम्ही एकदम आमचा पारा एकदम आता काय होतंय, कारण चर्चा वाढत चाललेली होती. पस्तीस मिनिटाच्या चर्चेनंतर ना काका बाहेर आले आणि आज जो पोलीस कॉन्स्टेबल होता पवार साहेबांचा बॉडीगार्ड, तो बॉडीगार्ड मला भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की राजा भाऊ तुमची उमेदवारी फायनल झालेली आहे. मी म्हणालो असं कसं काय बोलता तुम्ही? बोलले आत्ताच जयंत पाटील पाटील साहेबांना पवार साहेबांनी फोन करून सांगितलं की राजू खरे हे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आपले उमेदवार असतील. महाराष्ट्रामध्ये शहाऐंशी जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार पवार साहेबांनी जाहीर केलेले होते, परंतु पंच्याऐंशी उमेदवार निवडणूक लढत होते. आणि शेवटच्या क्षणाला उमेदवार बदलून काकांनी दिलेला जो उमेदवार आहे त्याच उमेदवाराला तिकीट देण्याची किमया ही काकांनी त्यावेळेला करून दाखवली. आणि त्यानंतर ना चौदा दिवस आम्हाला मिळाले आणि चौदा दिवसामध्ये प्रचार करत असताना सोलापूर मोहोळ मतदारसंघामध्ये फिंगरीसारखं काका फिरले. काकाच्या शब्दाला काय मान आहे मी स्वतः डोळ्यांनी बघितलं. या उत्तर सोलापूर तालुक्यातल्या चोवीस गावामध्ये फक्त बारा गावात अमोल बापू, फक्त बारा गावात मी प्रचाराला, बारा गावामध्ये मी प्रचाराला सुद्धा आलो नाही. एकट्या काकांनी स्वतः शेलार मामाच्या भूमिकेमध्ये किल्ले लढवली. मोहोळमधल्या परिस्थिती तुम्हाला माहिती होती. दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये आम्ही मोहोळमध्ये लढत होतो. आणि शिवसेनेमध्ये मी तेहतीस वर्ष काम करत असल्यामुळे बापू आपल्याला घाबरा बिबरण्याची कधी घाबरायचं कधी माहीत नसतं. आणि म्हणूनच आम्ही राजन पाटलाच्या दादागिरीला, राजन पाटलाच्या झुंडशाहीला, तानाशाहीला, बेमनशाहीला वीस नोव्हेंबरला मतदान झालं.
आणि तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला. मोहोळच्या जनतेने तेवीस नोव्हेंबरला स्वातंत्र्याची पहाट बघितली आणि पहिल्यांदा चाळीस वर्षाच्या कालखंडानंतर राजन पाटलाच्या वडील आमदार होते, ते स्वतः आमदार होते आणि त्यानंतर त्यांचे विचाराचे तीन आमदार होते. चाळीस वर्षानंतर या तालुक्याची सत्ता हस्तगत करण्याचं काम त्या सर्वसामान्य मायबाप जनतेने केलं आणि हे काम जर कोणी केलं असेल तर काकाच्या नेतृत्वाखाली झालं. बांधवांनो, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, एक सर्वसामान्य एक तांबेवाल्याचा मुलगा, दलित समाजामध्ये आलेला राजू खरे, मी काय दिलं काकाला? मी काकाला चाय सुद्धा पाजला नाही, परंतु काकाने मला विधानसभेचं तिकीट मिळवून दिलं. नुकतं तिकीट मिळवून देऊन काका बसले नाहीत, तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून हा निवडून गेला पाहिजे या भावनेतून वयाच्या त्र्याऐंशी वर्षी पायाला भिंगरी लावून काका फिरले. आणि आज मला राजू खरे उभा आहे, हा आमदार म्हणून उभा आहे, हे काकासाहेब आपल्या किमी आहे. आपण केलेले जे आयुष्यभर पन्नास साठ वर्षाचं जे राजकारण समाजकारण होतं, त्या समाजकारणातून लोकांनी तुम्हाला दिलेली साथ होती आणि ती मताच्या रूपाने साथ मला मिळाली. आज बाबा तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला वडाळ्याच्या बाहेरचा वासी सगळे म्हणाले, पण तुम्ही विचार करा, तुमच्या वडिलामध्ये एवढी धमक आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेत म्हणून आमदार पाठवायची जी ताकद त्यांची आहे, अशा वडिलाचं छत्र तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे तुम्ही मागं पुढे पाहू नका. काकांनी आयुष्यामध्ये माणसं जमवली, काकांनी आयुष्यभर माणसं जपली. या वडाळासहित उत्तर सोलापूर तालुक्याचा कायापालट करण्याचं काम केलं. मी आमदार झाल्यापासून काका नेहमी मला सांगतात, हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. बापू, मी सकाळी बाथरूम मध्ये जरी असलो आणि काकाचा फोन आला तर बायकोला सांगून ठेवलं, तसाच मला पहिला फोन दे, मी नंतर आंघोळ करतो, अर्धी आंघोळ झालेली असती. इतकी काकांची काकांबद्दल मला आत्मीयता आहे. पण माझ्यासारख्या कार्यकर्ता आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून बसलाय. माझ्यासमोर फडणवीस आहेत, माझ्यासमोर आपले नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजित दादा आहेत. अजित दादा तर सभागृहात मला विचारलं की तुला एवढी मतं कशी काय पडली?
अरे म्हणजे एकतीस हजार निवडून आला. हे लोकांचं प्रेम होतं. काकासाहेब काकासाहेबांसारख्या पन्नास पंचावन्न साठ वर्ष काम केलेल्या माणसाची जी ताकद होती, ती ताकद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभी राहिली. म्हणून वडाळेकरांना मी आवाहन करतो, उत्तर सोलापूर तालुक्यातून आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये काकांना आपल्याला साथ द्यायची. काकांनी मला साथ दिली, मी आमदार झालो. मी आज या बाबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो की काका, हा आमदार राजू खरे तुमची पाठ सोडणार नाही. आपण जिथं जाल आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभारणारा हा राजू खरे आहे. आणि वडाळेकरांना आवर्जून मी विनंती करतो, वडाळेकरांना मी आवर्जून विनंती करतो, कोणची घोडचूक करू नका. काय भुजगावले पावसाळ्यात छत्रपती उभारतील, ढोलपताला बळी पडू नका. पन्नास साठ वर्षाच्या माणसांना एवढं मोठं काम उभं केलं, आमच्यासारखे कार्यकर्ते महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवले, या गावाचा विकास केला. त्या काकाला साथ द्या, काकाला साथ. तुम्हाला आज सांगतो, कधी घोडचूक करू नका. कोण बळी पडेल, कोण तुम्हाला भूपता टाकल, मला माहितीये. आज वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, जास्त काका बोलणार नाही, परंतु बाबा ज्यावेळी निवडणूक लागेल, मी आज तुम्हाला सांगतो, वडाळ्यामध्ये कुठल्याही पद्धतीची दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाही चालू दिली जाणार नाही. आपण अनगरकरांची दादागिरी मोडून काढली, अनगरकरची पन्नास वर्षाची पाठीशी मोडून काढली, आपण अनगरचं राजकारण संपवलं. काकासाहेब, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकारण संपवलं, विजय संपादन केला, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही संपादन केलं. त्यामुळं वडाळ्यामध्ये वडाळकरांनी ही चूक करू करू नका, ही कळकळीची विनंती करतो. बाबा, आपण माझ्यापेक्षा एक वर्षांनी मोठे आहात. आपला पन्नासावा आणि माझा एकोणपन्नासावा वाढदिवस गेल्या महिन्यात झाला. एक वर्षाने आपण मोठे आहात. निश्चितपणाने एक लहान भाऊ म्हणून मी तुमच्या पाठीशी गंभीरपणाने उभा आहे. आपल्याला आई तुळजापूरच्या भवानी मातेला मी प्रार्थना करतो की बाबाला उदंड आयुष्य देऊ, या साठे परिवाराला उदंड आयुष्य द्यावं, एवढी बोलून मी आपली रजा घेतो. आणि बापू, मग आपण म्हणाले मला यायला उशीर का झाला? ओम राजाला ऐकायला ऐकायला पाहिजे होतं माझं भाषण. तर ओम राजे म्हणाले की शिंदे साहेबाला घालवून खरे साहेब कार्यक्रमाला आले. मी आज सांगतो, माझ्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेबांनी प्रेम केलं. गेली तेहतीस वर्ष आणि आता चौतीसावं वर्ष लागलं. बाळासाहेब वाघमारे आता चौतीसावं वर्ष झालं लागलं. दिघे साहेब आणि एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याबरोबर एकोणीसशे नव्वद पासून मी काम करत होतो. एक छोटा कार्यकर्ता होतो. जरी मी बौद्ध समाजाचा असलो तरी माझी जडणघडण शिवसेनेत झाली. माझ्या निवडणुकीत महाराष्ट्रात पहिल्यांदा असं घडलं, माझ्या राईट हँड हाताला उद्धव साहेबांची सेना आणि माझ्या लेफ्ट साईडच्या हाताला शिंदे साहेबांची सेना, दोन्ही सेना एकत्र मिळून माझा प्रचार करत होती. हा विजयाचं दुसरं एक माझं कारण काका, बरोबर? कारण महाराष्ट्रातला एकमेव मतदारसंघ होता मोहोळ, की आपण बाळासाहेबांचे सैनिक आहोत. इथं मोहोळमध्ये वाद झालाच नाही.